निश्चित नारी शक्तीचा, इथं जमलेल्या सगळ्या महिलांचा सन्मान आपण मला उमेदवारी देऊन केलेला आहे. आणि या आपल्या धाराशिव मतदारसंघात आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात एका स्त्रीला उमेदवारी देऊन समस्त महाराष्ट्रातल्या नारी शक्तीचा, मातृशक्तीचा आपण सन्मान केलेला आहे. मला वाटतं ही निवडणूक आपण महायुतीचे सर्व साथीदार या मतदारसंघातले तर पार पाडणारच आहात, पण तुमच्या बरोबरीने या पूर्ण आपल्या मतदारसंघातल्या महिला ही शक्ती आज आम्ही आम्ही आत्ता इथे एका ठिकाणी गेलो होतो, ताईंनी तुम्ही कधी घराबाहेर पडली नाही, आता लास्ट कोणाकडे गेलो होतो त्या महिला म्हणाल्या, पण एक महिला तुम्ही उभी आहात म्हणून मी यावेळेस बाहेर पडून तुमच्यासाठी प्रचार करणार आहे की एक महिला खासदार होती. माझ्या खासदार होण्याने या महिलांच्या जीवनात किती फरक पडणार आहे हा नंतर चर्चेचा किंवा पुढच्या पाच वर्षात बघण्याचा विषय राहील, पण कुठेतरी आता महिलांना वाटतंय की एक महिला प्रतिनिधी दिल्लीत जातीये तर आपल्या आयुष्यात काहीतरी फरक पडणार, आणि त्याहीपेक्षा त्यांना जो सन्मान समाजामध्ये हवा आहे त्याचं प्रतिनिधित्व ते माझ्यामध्ये बघतायत की एक पुरुषाच्या अगेन्स्ट एका महिला निवडणूक लढवण्यासाठी तिकीट होऊ शकते. आणि मी माझ्या समोर बसलेल्या सगळ्या महिलांना हात जोडून विनंती करते की मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य गृहिणी आणि घरातनं आज ह्या पोझिशन पर्यंत आलेली आहे. ही माझी वाट निश्चित सोपी नव्हती, तुम्हाला माहिती आहे. एखाद्या पुरुषाला जिल्हा परिषदेमध्ये पण जाऊन काम करणं आणि एका महिलेला जाणं, रावसाहेब आम्हाला सतत वेळोवेळी डॉक्टर साहेबांची म्हणजे खासदाराची सून असेल किंवा मंत्र्याची बायको असेल तरी एक महिला म्हटलं की एक जागा अडवणारी बाई असं आमच्याकडलं बघितलं जातं. आम्हाला वेळोवेळी पदोपदी प्रूव्ह करावं लागतं की आमच्यात पण ती क्षमता आहे की आम्ही काहीतरी करू शकतो, आणि त्या क्षमतेला ओळखून तुम्ही आम्हाला तिकीट दिलेलं आहे, तुम्ही आमच्या बरोबरीने आहात, तुमची मदत निश्चित आम्हाला पाहिजे आहे, त्याच्याशिवाय आम्ही जिंकून येऊ शकत नाही. पण ताई ते खडतर प्रवास पार करून आज इथपर्यंत आली आणि तुमच्या आशीर्वादाने मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे चारशे पार, मोदी साहेब आपले तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, म्हणजे होण्याच्या वाटेवर म्हणणार होते पण होणार आहेत. एकशे दहा टक्के मोदी साहेब तिसऱ्या टर्म मध्ये आपले पंतप्रधान होणार आहेत. आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या या धाराशिव मतदारसंघामध्ये तुम्ही माझ्या घड्याळ चिन्हावर, कमळ नाहीये या लोकसभेला आपलं मतदान चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळासमोरचं बटन दाबून मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांच्या विकास रथाचं मला पायी होण्याचं भाग्य मिळून मिळवून द्या की हात जोडून मी आपल्याला विनंती करते. ही लढाई मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी आहे, आमच्या भाऊबंदकीची नाहीये. म्हणजे तुमचं मतदान हे मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी असणार आहे, त्यामुळे कृपा करून मतदान घड्याळाला करा. आणि पहिल्या दोन टर्म मध्ये म्हणजे आता मोदी साहेब दहा वर्ष पंतप्रधान आहेत आणि ज्या स्पीडने ते देशाचा विकास करतायत, थर्ड टर्म मध्ये तुम्ही युट्यूबवर वगैरे बघितले असतील त्यांची भाषणं, त्याही पेक्षा मोठे क्रांतिकारी निर्णय या तिसऱ्या टर्म मध्ये मोदी साहेब घेणार आहेत. देश जेव्हा जग, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला भारत देश देशाला मोदी साहेब नेत आहेत, म्हणजे जर्मनी आणि जपानला मागे टाकून दोन म्हणजे तीन वर्षामध्ये मोदी साहेबांचं स्वप्न आहे की भारताला तीन नंबरची अर्थव्यवस्था बनवायचंय जगात. त्यावेळेला आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहू नये म्हणून तुम्ही मला मतदान करायचंय. आणि विकासाचं म्हणाल तर राजेंद्र राऊत साहेब आपले आमदार इथं खंबीर आहेत, त्यांना माझ्या साथीची गरज नाहीये, पण एक महायुतीचा खासदार त्यांनी या मतदारसंघात निवडून दिला तर निश्चित मोदी साहेब, अमित शहा साहेब ह्या आपल्या मतदारसंघाकडे जास्त आपुलकीने प्रेमाने बघतील आणि भरघोस निधी राऊत साहेब खेचून आपल्या भागासाठी आणतील. मी आहेच, पण मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली, ते माझ्यापेक्षा जास्त खंबीर आहेत, दिल्लीहून सगळे प्रकल्प इथं खेचून आणायला, त्यामुळे आम्ही दोघं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पण कृपा करून आम्हाला ताटमानेने मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांसमोर काही मागण्यासाठी तुम्ही एक खासदार हा महायुतीचा भाजपचा द्या ही हात जोडून विनंती करते. आणि आपल्या भागामध्ये विकास नाही तर जगाच्या अर्थव्यवस्थेत देश जायचा आणि आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहायचा असं करू देऊ नका, होऊ देऊ नका. तुम्हाला माहिती आहे डबल इंजिन सरकार असेल आणि खासदार त्याच पक्षाचा असेल, वरती तर भाजपचंच सरकार येणार आहे, आपला खासदार पण महायुतीचा असेल तरच आपल्या भागातला विकास त्या गतीने होणार आहे. आणि आपल्याला दहा वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि आपल्याला खूप मोठी प्रगती करायची आहे. त्यामुळे या येणाऱ्या सात मेच्या इलेक्शनला घड्याळासमोरचं बटन दाबून आपण मोदी साहेबांसाठी माझ्यासाठी भरभरून मतदान करावं हे हात जोडून विनंती करते. नॉर्मली आपल्याला नवरे सांगतात असा समज आहे म्हणजे की कुठे बटन दाबायचं, त्यावेळेस माझ्या महिलांना विनंती की तुम्ही नवऱ्यांना सांगा कुठे बटन दाबायचं आणि घरातलं सगळं मतदान आणि तुमच्या आजूबाजूचं सगळं मतदान घड्याळाला करून घ्या. मी परत याच मैदानावर राऊत साहेबांनी सभा नाही ठेवली तरी त्यांचे आभार मानायला निश्चित येईल. आणि मला मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा माझ्या पाठीशी राऊत साहेब तुम्ही होता, त्यामुळे ती माझी साथ सोडू नका. माझ्याकडनं काही चुका झाल्या तर जरा एवढ्या मोठ्या ह्याच्यात तुम्ही पहिल्यांदा म्हणजे राणादादांनी कधी असं म्हणजे घरी जरी जेवायला आलं तरी मला बाहेर बोलू दिलं, त्यामुळे काही चुका जर प्रोटोकॉलमध्ये झाला तर लहान बहीण असं समजून माफ करा. मी ताईंना पण ते दोनदा बोलले, मुद्दाम कधीच करणार नाही. आपल्या मतदारसंघात ढवळाढवळ माझी, मला तो पण प्रश्न पत्रकारांनी विचारला, तो माझा एम नाही. आणि मी म्हटलं मला राजा राजेंद्र राऊत साहेब अलगद निवडून दरवेळेस देणार असतील तर मी कशाला काय खटाटोप करू. त्यामुळे हा पण एक विषय होता की हिरकणी महोत्सव आणि बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या इथं घ्यावे. निश्चित खासदार झाल्यानंतर राऊतताईंच्या मदतीने, त्यांच्या साथीने आपण वेगवेगळे कार्यक्रम आणि बहुसंख्य उमेद बचत गटांचे जे काही योजना असतात, अगदी आशांचे पण साठ टक्के पगार केंद्रात होता, त्यामुळे मोठे मोठे म्हणजे बाजार हाट महिला बचत गटाच्या उद्योगासाठीचे वगैरे ते आपण या भागात आणू. हे कार्यक्रम पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ. उद्योग सीएमईजीवाय पीएमईजीवायचे राऊतसाहेब महाराष्ट्रात राणादादांच्या मतदारसंघात आपण महाराष्ट्रात सलग दोन वर्ष एक नंबरला आहोत. म्हणजे मागच्या वर्षी साडेसातशे जणांची कर्ज प्रकरणं केली होती, त्यात सातशे महिला सत्तर टक्के महिला होत्या आणि यावेळेस आतापर्यंत पंधराशे लोकांचे आपण सीएमईजीवायची प्रकरणं केली बँकेतनं. म्हणजे बायकांना कर्ज मिळवून द्यायचं, त्यात त्यांना पस्तीस टक्के अनुदान असतं. त्यात या वर्षी पण आपण एक नंबरला आहोत. आपल्या राऊत साहेब, इकडे अभिमन्यू पवार साहेब आणि सगळ्यांचं खूप मोठे, म्हणजे मी बार्शीला पप्पांच्या प्रचाराला आले होते पहिल्या, दुसऱ्याला मी जरा हे म्हणून जिल्ह्यातच फिरले, पण तेव्हाचे रस्ते आणि आताचे रस्ते अतिशय गुळगुळीत, ते म्हणतात ते हेमा मालिनीच्या गालासारखे आपण बार्शीचे रस्ते केलेले. त्यामुळे म्हणजे माझं सांगण्याचा हेतू की राऊत साहेब खंबीर आहेत, पण त्यांची बहीण म्हणून मला मतदान द्या. जास्त बोलत नाही मी. पुरत सात चार जून पाच जूनला भेटू आपण. तू तुम्ही प्रत्येक महिलेने तर कराच, पण जास्तीत जास्त बाकीच्या आपल्या महिलांना प्लीज माझ्यासाठी सांगा की मतदान करा आणि घड्याळाला करा. Thank you very much.